तर हे बघा, मी आलेली गावाला. तर गावाला आल्याच्या नंतर मला समजलं की बाळूमामाची मेंढरं आलेत. तर रोज रात्री हे स- संध्याकाळी लोक जायचे. ते बघा किती भांडी आहेत तिथे सगळ्यांना जेवणासाठी, स्वयंपाकासाठी. तर इथून आज आमची दाल्या वस्तीवर म्हणजे गावातून सगळ्यांनी पुरणपोळीचं जेवण घेऊन आलेले आहेत आणि इथे सगळे आरतीसाठी दिवे लावून बसलेत सगळे. तर खूप गर्दी आहे. आम्ही एक साईडला बसलेलो, कारण एवढ्या गर्दीत बसलं तर मग जायला उशीर होतो, म्हणून आम्ही एक साईडलाच बसलेलो. खूप लांबवर हे लोक बसलेले आहेत. हे बाळूमामाचं लायटिंगचं दिसतंय, तिथे बाळूमामाचं मंदिर आहे, तिथे कीर्तन सांगतात बाबा. हे बघा खूप लोक येतं इथे. एवढे सगळे कामं करून सुद्धा ते संध्याकाळी इथे दर्शनाला आणि कीर्तनाला येतात. खूप भारी वाटलं मला. आणि <clears throat> मी तुम्हाला बाळूमामाच्या मेंढराचं पण दर्शन आज तुम्हाला घडेन हे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आमच्या आता जेवण वगैरे झाले, आरती झाली आहे. बघा मी इथे मे जे तिथे मंदिरात दर्शन नाही झालं तर इथे पाच असे मेंढ्यांना येडे घालत होते, पाच पाच, कोणी सात घालत होतं, कोणी पाच. आणि अंधार होता, एवढे लाईटिंग नव्हती इकडं. आणि हे मेंढे ते कधी विकत नाहीत, पूर्ण माणसासारखा त्यांचा सांभाळ करतात. आणि कुठे त्यांना असं खाण्यासाठी चारा कोणी आपापल्या शेतामध्ये सोडत होतं, कोणी काही बोलत नव्हतं. आणि खूप प्रामाणिकपणे हे खातात, असं शेंडा नाही खात ते, एकदम खालचंच झा म्हणजे कुठल्या वनस्पत्या खालचं शेंडा नव्हते म्हणजे खायचे. तर हे बघा खूप असं पूर्ण माणसासारखं त्यांचा सांभाळ करतात. ला जसं जन्माला येतो पण म्हातारपणपर्यंत त्यांचं इथे बघा काही काही खूप वयस्कर पण मेंढ्या होत्या. तर खूप लोक इथे पाच पाच असं त्यांना राऊंड मारत होते, प्रदक्षिणा बोलतात ते. तर मी एकच घातली, कारण की पायात चप्पल वगैरे नव्हती आणि अंधार होता, जायची घाई होती. तर संध्याकाळचा वेळ होता, एवढं स्पष्ट दिसत नाही, तरी पण तुम्ही बघा थोडं थोडं आपल्याला दिसतात हे मेंढ्या. तर बघा खूप येतात, भरपूरच येतात बाळूमामाचे हे मेंढ्या होता. जे कोणी मालिका वगैरे बघत असतात त्यांना माहिती आहे की बाळूमामाचं काय हे सत्व आहे.
तर नक्की बाळूमामाचे मेंढ्याचं दर्शन झाल्याच्या नंतर हा सगळा पूर्ण ब्लॉग बघा. पालखी पण <clears throat> नंतर आमच्या गावातून दुसऱ्या गावाला जायचे होते सात दिवस पूर्ण झाल्यानंतर. तर आमच्या गावाल्यांनी डी जे वगैरे लावून भंडारा उधळत, तर हे बघा खूप मस्त दिसत आहेत. आणि त्यांना दुसऱ्या गावी सोडण्यासाठी आम्ही डी जे बीजे लावून त्यांना दुसऱ्या गावी नेऊन सोडलं. ते पण तुम्हाला पूर्ण आता पुढे दिसेल. तर बघा किती मस्त आहे. आता खूप लांबून लांबून लोक येत होते इथे दर्शनाला. तर हे बघा माझ्या बहिणीचं गाव आहे, म्हणजे तिथून चालले होते. तर त्यांनी बघा असे मस्त स्वागत केलं होतं पालखीचं. तर रांगोळी वगैरे काढलेले आहे रस्त्याने. हे बघा खूप सुंदर सुंदर रांगोळ्या काढलेल्या लोकांनी रोडने. तर आता आम्ही चाललोय पालखीला आडवं, पालखी येते तिकडनं. तर आमचा हा निखिल, मी पण चालले, कारण आवाज खूप येत होता म्हणून मी काय बोलू शकत नव्हती डी जेचा. ते बघा आता आले पालखी. खूप त्याच्यामध्ये माणसं होती, लहान मुलं वगैरे, बायका. बघा सगळे पिवळे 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 झाले भंडाराने. हे भंडारा सगळीकडे उधळायचं, बाळूमामाचा भंडारा. तर मला नक्की कमेंट करून सांगा कोण कोण मालिका पाहत आहे बाळूमामाच्याबद्दल काय. तर डी जेचा खूपच आवाज होता, मला तर एवढं कानात हे व्हायचं <clears throat> म्हणून मी लांबून लांबून आपले ब्लॉग बनवला आहे. तर कोण कोण पाहत आहे आणि कोण कोण बाळूमामाचं भक्त आहे त्यांनी मला नक्की कमेंट करून सांगा.
पहिला आल्यावर असतो त्याच्यावर.
तर बघा सगळ्या इथं बायका पण डान्स करतात, खूप एन्जॉय करत करत पालखीचं म्हणजे नेऊन तिकडे सो म्हणजे दुसऱ्या गावी सोडणार आहेत.
इंडिव्हिज्युअल.
तर आता इथे थोडंसं त्यांना म्हणजे बसणार आहे, तर चहा पाणी वगैरे आता लांबून आलेत ना. तर बघा खूप सगळेजण आहेत. आणि हे वरती ते तसलं किरण का काय जे सी बी आहे त्याच्यामध्ये बसून सगळ्यांच्या अंगावरती भंडारा, सगळे डान्स करत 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 चाललेत. आम्ही पाहत होतो लांबूनच, मी ब्लॉग बनवला आहे. तर नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे बाळूमामाचे भक्त असते ते तर नक्की बाळूमामासाठी सबस्क्राईब ह्या ब्लॉगला करणार.
तर बघा कसे डान्स करतायत, फुगडे खेळतायत. खूप हे आमची दाल्या सगळ्या बायका आहेत गावातल्या. तर आता इथे चहा वगैरे घेत खूप लोक चाललेले सोडायला. तर बघा कमेंट करून सांगा कोण कोण मा पाहतं बाळूमामाच्या मालिका आणि कसं वाटलं हे बाळूमामाचे सगळे हे भक्त एन्जॉय करतायत, डान्स करतायत. हे बघा सगळे आता इथे चहा पाण्यासाठी बसलेत आणि मग इथून त्यांना पुढे जायचं आहे. पुढे पण त्या लोकांना बघा कशा फुगड्या वगैरे करतात, एन्जॉय करत करत सगळे चालले आहेत. खूप मज्जा येत होते. पण आम्ही तेवढ्यापुरतं फक्त पालखीचं दर्शन घेतलं आणि मग ते लोकांना वाटायला लावलं. बघा हे सगळ्या महिला बसल्यात. सकाळी निघालेले लोक येते आठ वाजता, आठ नऊला निघालेले आहेत. तर यांच्या बाबांचा यांनी हातात विणा घेतल्या म्हणून सगळे लोक यांचे पाय वगैरे पडत होते. ते सगळ्यात पुढे होते. तर आता हे
चला उरका.